मांदळी गावाजवळ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर मुखवटेधारी टोळीने प्राणघातक हल्ला केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात बुधवारी दिनांक सव्वीस रोजी उशिरा रात्री घडलेल्या घटनेची माहिती बीड जिल्ह्यात कळाल्यानंतर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राम खाडे हे आपल्या सहकाऱ्यांसह मांदळी गावातील एका हॉटेलमध्ये जेवण करून बीडकडे परतत होते. यावेळी अचानक अंधारात दहा ते पंधरा मुखवटे घातलेल्या हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीसमोर वाहन आडवे आणले आणि क्षणात जोरदार दगडफेक सुरू केली. दगडफेकीदरम्यान हल्लेखोरांनी साईड मिरर फोडत गाडीची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. यानंतर लाठ्या, तलवारी, पिस्तूल व सत्तूर घेऊन गाडीभोवती रान मांडत थेट गाडीत घुसण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खाडे यांनी प्रतिकार केला, मात्र हल्ला इतका आक्रमक होता की त्यांच्या हाताला खोल जखम झाली. रुग्णालयात पोहोचेपर्यंत त्यांची शुद्ध येत जात होती आणि ते रक्तबंबाळ अवस्थेत होते. हल्ल्यानंतर त्यांना तात्काळ अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती चिंताजनक झाल्याने पुढील उपचारांसाठी त्यांना पुण्यात हलवण्यात आले. रुग्णालय प्रशासनाने त्यांच्या प्रकृतीबाबत गंभीर अशी माहिती दिली आहे. या संपूर्ण घटनेबाबत त्यांच्या जखमी सहकारी दीपक खिळे यांनी गंभीर आरोप केलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार राम खाडे यांनी अनेक मोठ्या भ्रष्टाचार प्रकरणांचे उघड केले होते आणि विविध स्तरांवर तक्रारी केल्याने काही लोकांना मोठा फटका बसणार होता. त्यामुळेच बदला घेण्यासाठी हा जीवघेणा हल्ला पूर्णपणे नियोजनपूर्वक करण्यात आल्याचा दावा त्यांनी केलाय. भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवल्याची शिक्षा आम्हाला देण्यात आली, असा दीपक खिळे यांचा थेट आरोप आहे.
मिरजगाव मार्गे नगरला येत असताना मी त्या पाटील हॉटेलला मांदळी मांदळी या ठिकाणी जेवणासाठी थांबलो आणि जेवण झाल्याच्या नंतर सव्वा नऊच्या दरम्यान तर अचानक एक दहा लोक तोंड पूर्ण बांधलेले असे अचानक आले. सत सत्तूर, पिस्टन म्हणजे बंदूक आपलं हे पिस्तूल आणि काही लाकडं हातामध्ये, असं दगडफेक, ह्या दोन तीन प्रकार त्यांनी एकाकी चालू केले. आम्ही सात जण होतो जवळजवळ तिथे त्या ठिकाणी. आणि अचानक चालू झाल्याच्या नंतर राम खाडेवर त्यांनी अटॅक केला आणि हा जो अटॅक झालाय हा अटॅक हा राजकीय दृष्टिकोनातून झालेला आहे. ह्याच्यातून काय आमची कोणाबरोबर दुश्मनकी नाही किंवा हल्ला कुणी केला आहे हे तालुक्यातल्या कोणत्याही माणसाला विचारलं तरी सांगू शकेल कुणी केलेला आहे. कारण की आम्ही मागल्या काळामध्ये फार मोठे भ्रष्टाचार, फार मोठं चुकीचे काम उकरून काढल्यामुळं हा आमचा अटॅक झालेला आहे. आणि हा हल्ला ज्यांनी केलाय ते काय आमचे माणसं ओळखीचे नाहीत, पण हे करून घेण्यात आलेला हल्ला आहे. आणि हा हल्ला अतिशय एवढा भ्याड पद्धतीचा हल्ला या ठिकाणी आमच्यावर झालेला आहे.
सगळ्यात म्हणजे आम्ही खिळे गुरुजी म्हणून एक आहे, त्यांच्यावर अटॅक झाला, त्यांचा या ठिकाणी असं वार झालाय आणि रक्तस्राव फार मोठ्या प्रमाणात झाला. मुळे वकील आहेत त्यांच्यावर झाला, माझ्यावर झाला आणि सगळ्यात मोठा म्हणजे राम खाडेंना तर अतिजीवे मारण्याचा प्रयत्न झाला त्या ठिकाणी. आणि मग शेवटचा पंधरा मिनिटं त्यांनी अतिशय भयान असा हल्ला त्या ठिकाणी केला. आणि हा हल्ला राजकीय दृष्टी म्हणजे वयोमनस्यातून केलेला आहे. कोणाला तरी त्याचा त्रास झाला आमच्या तक्रारीचा वगैरे, आणि त्या लोकांनी हा अटॅक केलेला आहे आमच्या.
की हल्ला करणारे किती लोक होते? तोंडाला?
दहा ते बारा लोक त्या ठिकाणी होते आणि पूर्ण बंद म्हणजे चेहरा अजिबात त्यांचा दिसत नव्हता, असे यंग सगळे पोर होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे पिस्टल नव्हता, त्यांच्याकडे तलवार होती, सत्तूर होता, एक सत्तूर सुद्धा तिथं त्या ठिकाणी सापडलेला आहे आणि काठ्या होत्या, असं बरेचसे रॉड होते काही. आणि बेद बेजरब त्यांनी म्हणजे जसं काय आपण करडी बडितो तसा मार त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. ह्याचं तात्काळ पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टीचा तपास लावावा अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
आम्ही जेवणासाठी मांदळीच्या जवळ पाटील हॉटेल म्हणून तिथं आलो होतो. आम्ही सात आठ लोक जेवण करून नगरकडे ते आष्टीकडे जाणार होते आणि मी नगरकडे जाणार होतो. गाडीत बसताना गाडीच्या पाठीमागून जवळपास दहा बारा हल्लेखोरांनी अचानकपणे हल्ला केला. त्याच्यामध्ये दोन जण गंभीर जखमी, तीन जण आणि दोघाला किरकोळ मार लागलेला डोक्याला वगैरे. अशा पद्धतीने अचानक हल्ला हा असं केल्यामुळं आमच्या लक्षात नाही आलं की किती लोक आहे काय आहे. त्याच्यामुळं आम्ही बाकीचे लोक हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलवाल्यांनी सगळे हॉटेलचे गेट वगैरे बंद केले आणि हॉटेलमधून लोकांनी बाहेर येऊ नये म्हणून म्हणून ह्या याच्यातली काय हल्लेखोर हॉटेलवर हल्ला करत होते की ते वाचवण्याचा प्रयत्न करतील या उद्देशाने. त्याच्यानंतर रस्त्यावरून काही लोक आल्यानंतर ते लोक मोटरसायकलनी पळून गेले. त्यांनी मोठं वाहन आणलं नव्हतं. त्याच्यामध्ये सर्वप्रथम राम खाडे सामाजिक कार्यकर्ता आहे, दीपक खळे माजी सरपंच आहेत, त्यांचे राम खाडे यांचे मामा आहेत नागरगोजे म्हणून, आणि अजून एक जण आहे, असे चौघजण गंभीर आहे. आणि ॲडव्होकेट किशोर मुळे यांना सुद्धा पहिला फटका किशोर मुळे यांना लागला. पहिला हल्ला किशोर मुळे यांच्या यांच्यावर करण्यात आला, पाठीमागून वार करण्यात आला त्यांच्यावर. नाही, तक्रार दा दाखल केली नाही. ही घटना घडल्यानंतर ताबडतोब मी एकशे बाराला कॉल केला, पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण सगळे टावर लोकेशन बंद होते.